गोलू, गोलू, आहान, उठ आता. चल उठ, चला उठ ना. गोलू, उठ आता, उठ. Good morning, good morning, I love you. चला आता उठा. घी उचल. नाही पोळत. हा पलटव. हा आता टाक. हा, व्हेरी गुड. घी उचल. नाही पोळत. हा पलटव. हा आता टाक. हा, व्हेरी गुड. तुझी चपाती फुगली रे. वाव, गोलूची चपाती फुगली. गोलू, कशाची भाजी बनवली तू?
मम्मी मला बोला, मी बनवली आहे.
काय बनवली आहे? भेंडी. कोण खाईल?
तू खाईल?
मला बनवली आहे.
हा.
ओके.
खा ना तू, खा. आज तुला चॉकलेट देईन. खा. जाऊ, मी तुझ्या चप्पा मारली आहे. खा.
नाही खात तुझी चपाती? मारायचं तिला मग?
कोठे चपाती खायची?
तिला खायची चपाती, नाही मारायचं.
नाही मारायचं.
दिली मी चपातीला.
हा.
खाते ती चपाती. चल आता तू घरात चल.
म्याव, काय करते?
चल तू ये इकडे ये.
मी
A few moments later.
A few moments later.
Golu, उठ ना, उठ. गेली गेली गेली. उठ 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 उठ. उठा उठा उठा. उठला उठलं उठलं उठलं. उठ उठ. आहान, उठ उठ. गोलू, काय झालं? काय झालं? काय काय उठायचं नाही तुला आता? हं? काय नको, झोप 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 मग, झोप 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 झोप. नाही उठवत, झोप. तू काय करतो?
चड्डी घालतो.
चड्डी घालतो?
हा.
घाल मग. इकडे ये. घातली का नीट?
Hello guys. Mama. Mama.
Golu, काय खातो? मला दे ना. आहान, फक्त एक. अजून एक दे ना. एकच. Thank you.
तुला नको करू मम्मी, मी तुकडा घालीन.
नको मला, तू खा.
मम्मी, तू तुकडा घालीन, तुकडा.
नाही करीत तुकडा, धर, तू खा. म्वा. किशी दी पडली मम्माला. म्वा.
काय करीत होता तो? हम्म?
थोडा तर छोले.
तो सो रहा है?
हाँ.
तू काहे का सो रहा था?
उधर चढ़ाई उधर.